अभ्यासातील प्रगतीसाठी मदत. एक. घरच्या अभ्यासाचे निश्चित वेळापत्रक मुलासोबत बसून तयार करावे आणि त्याचे निश्चयाने आणि सातत्याने पालन करावे. शाळेतून किंवा क्लासमधून आल्या आल्या लगेच घरच्या अभ्यासाची वेळ ठरवू नये. मध्ये थोडा रिकामा वेळ ठेवावा. दोन. मुलांचा घरचा अभ्यास तपासावा. हस्ताक्षर, नीटनेटकेपणा, अभ्यास पूर्ण करण्यातील सातत्य या गोष्टी तुम्ही नक्कीच तपासू शकता. अभ्यासाची जागा स्वच्छ आहे ते तपासावे. सर्व वह्या, पुस्तके नीटनेटकी आहेत हे पाहावे. चांगल्या गोष्टीचे कौतुक करावे आणि सुधारणा हव्या असतील तेथे चर्चा करावी. तीन. आज शाळेत, क्लासमध्ये जे शिकवलं त्याची उजळणी किंवा उद्या काय शिकवणार याची पूर्वतयारी यासाठी वेळ दिला जातो हे बघावे. चार. शाळेतील आणि क्लासमधील शिक्षकांना वेळोवेळी भेटत राहून पाल्याच्या अभ्यासातील प्रगतीची माहिती करून घ्यावी. पाच. मुलगा अभ्यास करताना स्व अभ्यास करतो आहे याकडे लक्ष द्यावे. सारांश काढता येणे, नोट्स काढता येणे, प्रश्न पडणे आणि त्यांची उत्तरे शोधणे ही स्व अभ्यासाची वैशिष्ट्ये आहेत. गुंतागुंतीच्या संकल्पना समजण्यासाठी माइंड मॅप्स, प्रवाह आकृत्या, आकृत्या, फ्लॅश कार्ड्स तयार करण्यासाठी प्रोत्साहित करावे. झालेल्या अभ्यासाची तपासणी करण्यासाठी चाचण्या किंवा पूर्वीच्या प्रश्नपत्रिका सोडवाव्यात. सहा. ऊर्जा सर्वोत्तम पातळीवर असताना अवघड वाटणाऱ्या विषयांचा अभ्यास करणे आणि ऊर्जा न्यूनतम पातळीवर असताना सर्वात सोप्या विषयाचा अभ्यास अशा प्रकारे वेळापत्रक आखण्यात मुलाला मदत करावी. सात. दिवसातून किमान अर्धा तास अवांतर वाचन करण्याची सवय ठेवावी. पालकांनी स्वतः ही वाचनाची सवय लावून घ्यावी म्हणजे मुलांना आपोआप सवय लागेल. यासाठी घरात एक छोटे वाचनालय तयार करावे. वाचलेल्या पुस्तकांवर चर्चा करण्याची सवय लावून घ्यावी. चर्चेत वाचलेल्या पुस्तकातील नेमके काय आवडले, एखाद्या परिस्थितीत तू कसा वागला असतास असे प्रश्न मुलाला विचारावेत. कथेचा सारांश, कथावस्तूचा प्रत्यक्ष जीवनाशी संबंध याविषयी चर्चा करावी. आठ. पुस्तकांबरोबरच उत्तम लघुपट, चित्रपट पाहण्याची सवय लावून घ्यावी. याचबरोबर म्युझियम, आर्ट गॅलरी या ठिकाणी भेटी देणे, उत्तम नाटके, सिनेमे, सांस्कृतिक कार्यक्रमांना हजेरी लावणेही आवश्यक आहे. नऊ. इंटरनेटचा सुयोग्य वापर अभ्यासात करता येणे, माहितीचा शोध घेता येणे, ए आयचा वापर करणे ही कौशल्य वयोमान परत्वे शिकवावीत. दहा. आसमंतातील प्रत्येक गोष्टीबाबत का व कसे असे प्रश्न पडावेत यासाठी मुलांना उद्युक्त करावे. वैज्ञानिक प्रयोग करण्यासाठी प्रोत्साहन द्यावे, त्यासाठी सामग्री उपलब्ध करून द्यावी. अकरा. शिक्षण आणि प्रत्यक्ष जीवन यात सहसंबंध जोडता येणे शिकवावे.
बारा. मुलाचा कल ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रात अधिक सखोलपणे विचार आणि कृती करण्यासाठी मुलाला प्रोत्साहित करावे. त्यासाठी आवश्यक सामुग्री आणि शिक्षणक्रम उपलब्ध करून द्यावेत.